सखी सखीला बोलली, सखी सखीला बोलली, कथा नवलाची वर्तली. ज्योतिबा फुल्यांची सावित्री मास्तरीन झाली, मास्तरीन झाली, मास्तरीन झाली, मास्तरीन झाली, मास्तरीन
झाली, मास्तरीन झाली, मास्तरीन झाली, मास्तरीन झाली.
सखी सखीला बोलली, सखी सखीला बोलली, कथा नवलाची वर्तली. ज्योतिबा फुल्यांची सावित्री मास्तरीन झाली, मास्तरीन झाली, मास्तरीन झाली, मास्तरीन झाली.
मास्तरीन झाली, मास्तरीन झाली, मास्तरीन झाली, मास्तरीन झाली.
हा जो व्हिडिओ तुम्ही बघितला हा व्हिडिओ एका कीर्तनाचा आहे आणि हे कीर्तन होत आहे एका दिंडीमध्ये. ज्या दिंड्या पंढरपूरकडे निघतायत त्यातलीच ही एक दिंडी आहे. या दिंडीचं नाव आहे savidhan samata dindi. ही दिंडी दरवर्षी निघते. या दिंडीचं हे सहावं वर्ष आहे. संविधानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा या अनुषंगाने ही दिंडी दरवर्षी काढली जाते. या दिंडीचं जर बॅनर तुम्ही बघितलं तर या बॅनरवरती तुम्हाला savidhan samata dindi असं लिहिलेलं पाहायला मिळेल. त्याचबरोबर ही दिंडी समताभूमी फुलेवाडा येथून निघालेली आहे आणि ती एक जूनपासून तिचा प्रारंभ झालेला आहे. या दिंडीचे जे चालक आहेत ते आहेत हबफ श्यामसुंदर महाराज सोन्नर आणि या दिंडीच्या बॅनरवरती असं लिहिलेलं आहे की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ. ही संतांची जी समतेची शिकवण होती त्या समतेचं शिकवण देणारी ही जी काही वाक्य आहेत हे या दिंडीच्या या बॅनरवरती आपल्याला पाहायला मिळतात. याच्या व्यतिरिक्त या दिंडीच्या एका बाजूला संविधानाची उद्देशपत्रिका छापलेली आहे आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अर्थातच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो देखील छापलेला आहे. एका बाजूला उद्देशपत्रिका आहे तर दुसऱ्या बाजूला विठ्ठल रखुमाई यांचा फोटो आहे आणि या बॅनरवरती अनेक संतांची फोटो देखील छापण्यात आलेले आहेत. या दिंडीचे जे चालक आहेत हबफ श्यामसुंदर महाराज सोन्नर यांचं असं म्हणणं आहे की भारताच्या संविधानामध्ये जे काही समता, स्वातंत्र्य आणि बंधुभावाची पेरणी झालेली आहे, ही तत्व जी आलेली आहेत ही तत्व या संत परंपरेमधून आलेली आहेत. महाराष्ट्रातल्या अनेक संतांनी समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव याची पेरणी करण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे आणि म्हणूनच संत परंपरा ही जी काही प्रबोधनाची आणि परिवर्तनाची परंपरा आहे ही प्रबोधनाची आणि परिवर्तनाची परंपरा भारतीय संविधानाला कुठे ना कुठे मिळती जुळती आहे आणि म्हणूनच भारतीय संविधानातल्या समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या अनुषंगाने ही दिंडी दरवर्षी काढली जाते. या दिंडीमध्ये जे काही गीतं गायली जातात, जी काही भजनं गायली जातात किंवा जे काही कीर्तनं होतात ही कीर्तनं देखील परिवर्तन आणि प्रबोधनाची कीर्तनं असतात आणि याचाच एक भाग म्हणून आपण बघतोय की फुलेवाडा येथे एक जे कीर्तन झालेलं आहे त्या कीर्तनामध्ये सावित्रीबाई फुलेंची आख्यायिका गायलेली आहे. याच आख्यायिकाचा हा पुढचा भाग देखील ऐकूया.
बंधने तोडली, स्पुंदने सोडली, मांडोनी पूजा विद्येची शिक्षणाची ज्ञानवान झाली, ज्ञानवान ज्ञानवान झाली, ज्ञानवान झाली,
ज्ञानवान झाली,
ज्ञानवान झाली.
ज्ञानवान झाली, ज्ञानवान झाली,
ज्ञानवान झाली, ज्ञानवान झाली, ज्ञानवान झाली, ज्ञानवान झाली.
करू नका माझा राग, लागते मी तुम्हा माग, एवढा विचार डोक्यात साठवा आणि तुमच्या आणि बाळांनो तुमच्या बाळाला शाळेत पाठवा, तुमच्या बाळाला शाळेत पाठवा,
तुमच्या बाळाला शाळेत पाठवा,
तुमच्या
बाळाला शाळेत पाठवा.
शेजाऱ्यांचा दामू रामू कितीतरी शिकतोया, सारखंच लिहितोय इंग्रजी बोलतोय, सारखंच लिहितोय इंग्रजी बोलतोय, आणि मग साहेबावानी नटतोया, साहेबावानी नटतोया. धरू नका माझा राग, लागते मी तुम्हा माग, अहो धरू नका माझा राग, लागते मी तुम्हा माग, एवढा विचार डोक्यात साठवा, अंधश्रद्धेला दूरवर पाठवा, तुमच्या बाळाला शाळेत पाठवा, तुमच्या बाळाला शाळेत पाठवा.
बाळाला शाळेत पाठवा, तुमच्या बाळाला शाळेत पाठवा.
आणि म्हणून.
ही दिंडी तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. या दिंडीबद्दल आपलं मत नक्कीच नोंदवलं गेलं पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.